होते, सुट्टी मेकर होते. त्याचबरोबर गिरिजा कराडकर यासारख्या मुली रील स्टारच्या माध्यमातून या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक महिला उतरू लागल्या आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपलं अधिराज्य गाजवू लागल्या. खरोखर आदर्श घेण्यासारखं या ठिकाणी ही गोष्ट आहे. गाड्या सुटल्या.
सुटला. पंचांना थोडी विनंती, आपण थोडं थोडं मागे यायचंय. गाडी क्रमांक या कासेगावकरांच्या मैदानातील हिंद केसरी मैदानातील गाडी क्रमांक 36 पळतोय. 36 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
अतिशय सुंदर लढत झाली, काटाकीर लढत झाली. कुणी बाजी मारली, निकाल गेला थर्ड अंपायर परत एकदा. प्रत्येकाच्या हृदयाचे ठोके वाढू लागले होते, कारण लढत तशी पाहायला मिळाली. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली. लढत झाली. अलीकडे पाहिला जुलेवाडीकरांचा राजा, मधी पाहिला छत्रपती संभाजीनगर यांचा सुंदर आणि पलीकडे पाहिला सातारा एक्सप्रेस बलमा. तिघात लढत झाली, काठा किर.
गाडी क्रमांक 36 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलील गाडी ओम साईराम प्रसन्न किरण सेठ वाघ सिटी निघोज आणि विकास सेठ राठोड पोरगाव तांडा छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली किरण शेठ वाघ शिर्डी आणि विकास शेठ राठोड पारेगावकर यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर आणि चेंडूची गाडी, गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. वळवा बापू, गड क्रमांक या मैदानातील 37 वळवायचा आहे.
37 मध्ये 1 वरती सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, 2 ला जय हनुमान प्रसन्न प्रदीप पाटील नाना कापूसखेड शाकीर पठाण आबिब पठाण, 3 ला मच्छिंद्रनाथ प्रसन्न रेठरे, 4 वरती श्रीनाथ बाबा प्रसन्न विशाल सेठ परकंदे सिरवा, 5 वरती स्वामी समर्थ राजेंद्र पाटील कोडाईवाडी.